सर नमस्कार. शिवजयंती उत्सवाचं नियोजन सर कसं झालं आहे?
उद्या शिवनेरी किल्ल्यावर आपण शिवजयंती हा उत्साह राबवणार आहोत. त्याबद्दल प्रशासनाच्या वतीने सर्व तयारी पूर्ण करण्यात आलेली आहे. प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम आपण चांगल्या पद्धतीने करत असतो आणि त्याच धर्तीवर सर्व जे विभाग आहे, महसूल विभाग, ग्रामीण विकास विभाग, आरोग्य विभाग, नगर परिषद, हा सर्वांनी कोऑर्डिनेशनमध्ये चांगलं काम केलेलं आहे. पोलीस विभागाने सुद्धा त्याचं चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. उद्या सकाळी 6:15 वाजता पूजा होतील आणि त्याच्यानंतर 7:45च्या दरम्यान CM साहेब येणार आहे आणि नेहमीप्रमाणे कार्यक्रम केला जातील आणि त्याच्यानंतर बाकी जे श्रद्धालू येणार आहे, शिवभक्त येणार आहे, त्यासाठी आपण जे आपला किल्ला आहे ते ओपन करू आणि सर्वांनाही त्यासाठी सर्वही आपली तयारी जी आहे ते पूर्ण झालेली आहे आणि मला विश्वास आहे की नेहमीपेक्षा आणखी जास्त चांगल्या पद्धतीने हा यावर्षी आपण शिवजयंती हे जे त्योहार आहे ते चांगल्या पद्धतीने राबवू.